हॅलो, कसे आहात सगळे? श्री स्वामी समर्थ. आजची सर्व कामं मी पटपट सगळी आवरून घेतलेली आहे आणि ऋग्वेदला त्याच्या आजीजवळ आता खेळायला सोडले. बाकी घरातले बाप्पाची आरती, देवपूजा, उंबरठ्यावरचं लेपन वगैरे सगळं आज झालेलं आहे आणि मशीनला कपडे लावलेत, किचन स्वच्छ करून घेतले आणि आता आपण बेसन लाडू बनवायला जाणार आहे. याची पूर्वतयारी आपण कालच्या व्हिडिओमध्ये शूट केली होती. तर चला तर बघूया आपण बेसन लाडू कसे तयार करायचे ते. आणि याच्यासाठी मी अर्धा किलो चण्याची डाळ वापरली आहे आणि 10 ते 15 मिनटं लो टू मीडियम हीटवरती मी त्याला छान असं लालसर होईपर्यंत भाजून घेतलेलं आहे. आणि याच्यासाठी मी अर्धाच किलो साखर वापरलेली आहे, तीही छान आम्ही मिक्सरमधून मी बारीक करून घेतलेली आहे. आणि याच्यापासून आता आपण लाडू बनवूयात.
तर बेसन लाडू बनवायला आपण घेतलेला आहे. काल आपण डाळही भाजली होती, आज आपण पीठही भाजणार आहे. 10 ते 15 मिनटं छान लो फ्लेमवरती हे पीठ आपल्याला भाजून घ्यायचं आहे. छान ह्याला हलवत राहायचं आहे ह्या पिठाला, नाहीतर हे पीठ चिकटण्याची आणि करपण्याची शक्यता असते. आणि याचा कलर ना थोडासा असा लालसर, अगदी हलका लालसर किंवा खूप लालसरही येऊ द्यायचा नाही. 10 ते 15 मिनटं पीठ आपलं छान गरम झालेलं आहे. याच्यामध्ये मी अर्धा किलो पिठी साखर वापरत आहे. साखर ही मी पूर्ण अर्धा किलोच वापरत आहे. साखर अगदी कमीही वापरायची नाही, अगदी जास्तही वापरायची नाही. साखर अगदी कमी वापरली तर हे लाडू असं पिठासारखी त्याची चव लागते आणि तुरट पण लागतात, गिळताना छान नाहीत लागत. छान चमच्याच्या साह्याने आपल्याला हे मिश्रण मिक्स करायचं आहे. डायरेक्ट हात लावायला जाऊ नका, पीठ खूप गरम आहे. छान एक जीव करायचा आहे. ही प्रक्रिया आपल्याला पीठ गरम असतानाच करायची आहे. छान साखर त्याच्यामध्ये मिक्स होते. आता याच्यामध्ये आपण इलायची पूड टाकणार आहे. भरपूर अशी इलायची पूड ह्याच्यामध्ये वापरायची. याच्याने आपल्या लाडूला चव पण खूप छान लागते आणि सुगंधही छान येतो लाडूला, खातानाही छान लागतात लाडू. इलायची पूडही आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे.
आता याच्यामध्ये आपल्याला तुपाचा वापर करायचा आहे. सुरुवातीला मी अर्धा वाटी तूप वापरलेला आहे. पीठ आपलं गरमच आहे, पण तितकंसं गरम नाही, आपण याला हात लावू शकतो. छान हाताने आपल्याला एकजीव करायचा आहे. पीठ छान आपल्याला एकजीव हाताने करून घ्यायचं आहे. याच्यामध्ये कुठल्याही प्रकारच्या गाठी होत नाहीत आणि गुठळ्याही कुठल्या प्रकारच्या होत नाहीत. अगदी साधी सोपी पद्धत आहे ही लाडू बनवण्याची. इथं आपण कुठलाही रवा वगैरे वापरलेला नाहीये. बघू शकता तुम्ही, हे पीठ आपल्याला असं छान हाताने चोळून मिक्स करायचं आहे. आपल्याला आणखी तुपाची गरज लागणार आहे. आणखी आपण अर्धा वाटी तूप आणखी ह्याच्यामध्ये घालणार आहे. जोपर्यंत पिठाला छान बाइंडिंग येत नाही तोपर्यंत हे तूप घालायचं आहे आणि व्यवस्थित चोळून घ्यायचं आहे. बघू शकता तुम्ही, आणखी मी अर्धा वाटी याच्यामध्ये तूप वापरलेलं आहे. इथं मी मेजरिंग कप यूज करायचं विसरले, त्याच्यामुळं मी वाटीचं प्रमाण सांगते. बघू शकता तुम्ही, आता आपण हे पीठ छान चोळून घेतले आणि छान आता याला रंगही यायला लागलाय. अगदी पेढ्यासारखा रंग ह्याचा दिसतोय. छान एक सारखं पीठ आपल्याला चोळून घ्यायचं आहे. पीठ आणखी मला थोडंसं कोरडं वाटतंय म्हणून आणखी मी थोडंसं याच्यामध्ये तूप घालणार आहे. छान पीठ चोळून झालेलं आहे. आणखी मला थोडंसं तूप लागणार आहे, आणखी मी थोडंसं तूप घालणारच आहे. अगदी तुम्ही मेजरिंग कप नुसार जर तूप वापरायचं ठरवलं तर अर्धा कप जो मेजरिंग कपमधला हाफ कप असतो तेवढा तुम्हाला तुपाची गरज लागेल. आणखी थोडंसं आपल्याला तूप लागणार आहे. छान असं चोळून घ्यायचं आहे पीठ.
आणखी मी थोडंसं तूप घालते ह्याच्यामध्ये. अराउंड ह्या रेसिपीसाठी मला 1.25 वाटी तूप लागलेलं आहे. जी मी वाटी यूज केली आहे त्या वाटीचं प्रमाण सांगते मी. तूप इथं वितळवून घ्यायची एवढी काही गरज नाही आहे, का तर आपलं पीठही आणखी गरमच आहे, अगदी कोमट असं पीठ आहे, त्याच्यामुळे त्याच्यामध्ये तूप व्यवस्थित मिक्स होऊन जाईल. आता बघू शकता पिठाला आपलं छान बाइंडिंग आलंय आणि छान रंगही आलेला आहे. असा रंग आपल्या लाडूला आला की समजायचं की आपले लाडू छान झालेत. बघू शकता तुम्ही पिठाचा छान गोळा होतोय, म्हणजे आता लाडू वळायसाठी आपले पीठ रेडी झाले. अगदी साधी सोपी रेसिपी आहे ना, याच्यामध्ये कुठल्या रव्याचा वगैरे वापर झालेला नाहीये. आपण जे पीठ बारीक केलं होतं ते आपण मिक्सरवरती असं जाडसरच पीठ ठेवलं होतं. इथं मी आटा चिक्कीमध्ये हे पीठ दळलेलं नाहीये. आता हे लाडू वळण्यासाठी आपलं पीठ तयार झालंय. आता ह्याचे आपण छान लाडू बनवूयात. अशा प्रकारे आपण लाडू वळवूयात. अगदी झटपट लाडू हे बनतात.
बघू शकता अगदी सुरेख आपला लाडू झालाय. आता याच्यावरती मी एक मनुका चिटकवते. हवं तर तुम्ही काजूचे कापही लावू शकता. अशा प्रकारे आपला लाडू झालेला आहे. हे बघू शकता तुम्ही लाडू.
Hello, good morning, Shri Swami Samarth. आज आहे शुक्रवार. काल गुरुवार होता आणि काल मी बेसन लाडू बनवल्यानंतर काही शूट केलं नाही. कालचा आणि आजचा मिळून व्लॉग बनवते. सकाळी असा छान पाऊस पडून गेला आहे आणि वातावरण खूप छान झाले. मी खाली देवपूजेसाठी फुलं आणि बाप्पासाठी हा दुर्वा घेतलेले आहेत. छान मी फुलं तोडून आणलेत. आता बाप्पांची आरती झाली, मी छान देवपूजा करणार आहे. स्वयंपाक आवरलाय आणि आम्ही आता गौरीच्या फराळाची त्यानंतर तयारी करणार आहे. पण त्याच्या आधी अगोदर एक तुम्हाला एक गोष्ट दाखवते. नव्याची नवलाई म्हणते ते काही चुकीचं नाही. ऋग्वेदच्या बाबतीत हे अगदी तसंच घडलंय. आणि ज्या बाप्पांच्या डेकोरेशनला आम्ही लाइटिंग लावल्या नव्हत्या, ऋग्वेद ओढेल या भीतीनं त्याने फुलांच्या माळा पहिल्या दिवशी ओढून बरंच खराब केलं होतं. पण आता तो साधं डेकोरेशनकडे बघतही नाही, म्हणून त्याच्या पप्पाने असा लाइटिंगचा घाट घातलाय. चला तर मग आता आपण छान देवपूजा करूया. तर असं मी छान देवपूजा करून घेतलेली आहे. हे आहे आमचं छोटंसं देवघर. चला तर आपण छान जेवण करूया. जेवणात आहे हिरव्या मुगाची भाजी, याच्यामध्ये आहे कांद्याची पात आणि फराळ पण बनवून घेतलाय थोडासा. त्याच्यामध्ये आहे रव्याचे लाडू, शंकरपाळी, काल मी बेसन लाडू बनवले होते आणि करंजी. माझं छान जेवण झालं आहे आणि आमचा अर्धा फराळही बनवून झाला आहे. कालचे लाडू मी कसे बनवलेत हे कमेंटमध्ये मला नक्की सांगा आणि रेसिपी नक्की ट्राय करा. आज आम्ही काही चकली वगैरे आहे ते आज आम्ही बनवून घेणार आहे आणि गुरुवार आणि शुक्रवार ह्या 2 दिवसाचा ब्लॉग मी पोस्ट करत आहे. तोपर्यंत व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि मुख्य म्हणजे चॅनलला सबस्क्राईब करा. बाय.